काँग्रेसचा जो वोट बँक होता ते सोबत आलं नाही पण त्याची भीती दाखवून की बाई पेन निवडून येईल पेन निवडून आपणचा जो मला मानणारा पारंपरिक व्यापारी मतदारसंघ तेही यावेळी धनुष्यबाला गेला हे दो प्रमुख कारण मी पडण्याचं आहे आणि यावेळी एक वातावरण असं एक तयार झालं होतं नेरेटिव वातावरण की पेन निघेल पेन निघेल पेन निघेल आणि कशाला त्याला द्यायचा असा एक झालेला आणि दुसरा जे काही धर्मगुरूंनी जे अगोदर पेनला सपोर्ट केला कुठं काय केला त्याचा इफेक्ट गेलेला आणि मग ते हिंदू वोटमध्ये जे भय निर्माण झाला की उद्या काहीतरी होईल म्हणून ते मला माझ्या विरोधात मतदान तिकडं केलं हो तसं मी आम्ही तर बघा काँग्रेसने फक्त तिकट दिला त्याच्यानंतर काही काम केलं नाही सभा दिली नाही जे सामग्री असतात तेही दिलं नाही आणि ज्या पद्धतीने काँग्रेसने लढविलं पाहिजे त्या प्रकारे लढविलं नाही आणि प्रत्येकालाच वाऱ्यावर सोडून देण्याचं काम पार्टीने केलेले आहे त्याचाही फटका आम्हाला बसले नाही झालं मग आता मी माझ्याबद्दलच बोलू शकतो मी बाकी कुठं काही विचारलं नाही पण आहे का हो जे प्रदेश काँग्रेस कमिटीने ज्या पद्धतीने इलेक्शन लढवलं पाहिजे कोण कोणी आता आम्ही मी एवढं फोन करायचे वरती पण कोणी रिस्पॉन्स दिला नाही आम्हाला असं झालं की ही लढाई फक्त माझी एकटीच आहे आणि मी लढलो ते आणि काही आपले जे आप, आप, काही गद्दार लोक आहे काँग्रेस पार्टीचे त्याने गद्दारी केलेली आहे आपल्या आमच्या काँग्रेस पार्टीचे काही गद्दार लोक त्याची तक्रार केलेली आहे आम्ही त्याच्या बाबतीत हो हो हो, हो। तक्रार केली आता रायटिंगमध्ये देणार आहे पण एक दोन चार दिवसानंतर मी करणार आहे ते सर्वात

आधानी जे ज्यांचा हे आपला कोणता त्यांच्याकडे धारावी झोपडपट्टीचं काम त्याला भेटायला भेटला पाहिजे म्हणून त्यांनी पैसे दिला आणि हे पैसे सर्व त्यांच्या लोकांना आणि मी हे भाजप आणि शिवसेनेचा विजय म्हणत नाही हा फक्त पैसेचा विजय